एका सासरी जाणाऱ्या आपल्या मुलीला आईने दिलेला कानमंत्र. असा कानमंत्र प्रत्येक आईने आपल्या मुलीला द्यावा हीच बदलत्या काळाची गरज आहे. मतलबी जाळ्यात नवऱ्याला फसवून अलिप्त संसार थाटू नको. स्वार्थाच्या हकेखोर शस्त्राने सासरच्या नात्यास छाटू नको. आई झाल्यावर मुली तुला आईपणाचे भान येऊ दे. एकत्रित कुटुंबाचे संस्कार तुझ्या बाळाच्या मनावर होऊ दे. सासूची उडणाऱ्या खटक्यात बाळांना उगीच ओढू नको. आजी नातवाच्या नात्यावर राग त्यांचा काढू नको. सासऱ्यांच्या म्हातारपणावर रागे वैतागे घसरू नको. नव्या जुन्या पिढीमधील दुवा तूच आहे हे विसरू नको. अगदी सख्ख्या भावासारखं दिराबरोबर तुझं भांडण होईल, पण तुझ्या लाडक्यांना खेळणीही तोच काका घेऊन येईल. लहान असो नाहीतर मोठी नणंद तर चेष्टेने त्रास देणारच. मांडीवर घेत तुझ्या पिलांना चिऊकाऊचा घास भरवणारच. तुझं माझं भेदभावानेच जावेच्या पोरांना द्वेष करू नको. वेळप्रसंगी तिच्या लाडक्यांना दोन घास जास्त देण्यास मागे सरू नकोस. घरातल्या क्षुल्लक कुरबुरींना द्वेषपूर्ण उत्तर देऊन काय करशील? अगं जशास तसे उत्तर देऊन एक दिवस घराचे घरपण मारशील. नातेवाईकांना धरून राहिली तर सर्वांच्या मनात घर करून राहशील. तुझ्या पाखरांची उंच भरारी तू सर्वांबरोबर आनंदात पाहशील. शेवटी जोडण्याचे संस्कार केले तर मुलांच्या मनाचे तुकडे होणार नाहीत आणि तुझ्या म्हातारपणाचे दिवसही वृद्ध आश्रमात कधीच जाणार नाहीत.